ठाणे महापालिकेच्या हद्दीत सुरू असलेल्या सोळा झोपडपट्टी पुनर्विकास योजना क्लस्टरमध्ये समाविष्ट करण्यात आल्यानं या योजना रखडल्या होत्या. आमदार संजय केळकर यांच्या चौफेर पाठपुराव्यानंतर या योजना क्लस्टरमधून वगळण्याचा अध्यादेश राज्य सरकारनं काढला आहे. त्यामुळे हजारो गरीब कुटुंबांचा हक्काची घरं मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. ठाणे शहरात गेल्या काही वर्षांपासून झोपडपट्टी पुनर्विकास योजनांची प्रक्रिया सुरू होती. अनेक योजना अंतिम अंतिम टप्प्यात होत्या. शेकडो कुटुंब भाड्याच्या घरात राहत होती. अशा वेळेला राज्यात जनहिताची क्लस्टर योजना सुरू करण्यात आली. ठाण्यात क्लस्टरचे चव्वेचाळीस आराखडे तयार करण्यात आले. त्यातील किसननगर क्लस्टरचं काम सुरू झालं असलं तरी इतर ठिकाणी अद्याप काम सुरू झालेलं नाही. या योजनेत एसआरए योजना सुरू असलेल्या झोपडपट्ट्यांचा देखील समावेश करण्यात आल्यानं क्लस्टरसह या झोपडपट्ट्यांचा विकासही रखडला. एसआरए योजना ठप्प झाल्यानं हजारो कुटुंब हवालदिल झाली होती. एसआरए योजना सुरू असलेल्या ठाण्यातील अशा नियोजित सोळा सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली. गेल्या दोन वर्षांपासून केळकर यांनी एसआरए प्राधिकरण अधिकाऱ्यांशी चर्चा, अधिवेशनात चर्चा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा असा चौफेर पाठपुरावा केला. अखेर या प्रयत्नांना यश आलं असून राज्य शासनानं अध्यादेश काढून सन दोन हजार बावीसपर्यंत सुरू असलेल्या एसआरए योजनांना क्लस्टरमधून वगळलंय.
नाही, क्लस्टरचे आराखडे तयार आहेत. प्रत्यक्ष सगळीकडे क्लस्टरचं काम सुरू झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे एस आर एची जर सुरू झालेलं असेल तर शेवटी झोपडपट्टीवासीय किंवा कोणीही हाच विचार करणार की जो आमचा प्रोजेक्ट ऑलरेडी सुरू झाला आहे तो पूर्ण करून आम्ही लवकरात लवकर आम्हाला घरकुलामध्ये कसं जाता येईल. कारण की झोपडपट्टीवासीय जे आहेत ते एकदा त्या ठिकाणाहून बाधित झाले आणि दुसरीकडे गेले की त्यांचा प्रश्न त्यांना निर्माण होतो की कधी मिळणार, आणि त्याच्यामुळे तो निश्चितपणे त्यांना फायदा होणार आहे.